सर्वप्रथम खरं पाहायला गेलं तर आजचा हा फक्त जन्मदिवसाचा कार्यक्रम नसून एक प्रेरणादायी महोत्सव आहे. त्याच्यामुळं आपण सर्वजण इथे जमलात त्याबद्दल संस्थेच्या वतीनं मी सर्व सहकारी, कर्मचारी, परिजनातील सर्व मित्रपरिवार आणि त्यानंतर पंचकृषीतून जमलेले सर्व सन्माननीय सदस्य, ग्रामस्थ, आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक येथे स्वागत करतो. आजचा हा जन्मदिवसाचा कार्यक्रम पाहायला गेलं तर तसा आमच्या दृष्टिकोनातून एक फार मोठा सोहळा आहे, कारण व्यक्ती लहान आणि कीर्ती महान जर उदाहरण आपण घ्यायला गेलं तर त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि माझे वडील आदरणीय बापूसाहेब राठोड आहेत. नेहमीच आम्ही त्यांच्या प्रेरणेतनं ही संस्था चालवण्याचा प्रयत्न करत असतो, पण या संस्थेचा खरी खरी प्रेरणा ही जेव्हा आम्ही घेण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या मूळ गाभ्यामध्ये दोन महत्वाच्या गोष्टी दिसून येतात की वाड्या ताड्यातील विद्यार्थी जेव्हा खचतो आणि स्वतःसाठी संघर्ष करत असतो आणि आपण केलेला संघर्ष हे आपल्या पंचकृषीतील आणि येत्या काळामधील समाजातील तरुण विद्यार्थ्यांना या संघर्षाची पाहणी करू लागू नये यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. हा त्यांचा मुख्य उद्देश त्याच्यात आम्हाला दिसून आला. जेव्हा आपण कधी प्रवास करतो तेव्हा नेहमीच एक फ्लाईट अटेंडंट मध्ये मी एक वाक्य ऐकत असतो, आपले सीट बेल्ट घट्ट बांधा, पहिला आपला ऑक्सिजन मास्क चढवा आणि त्यानंतर दुसऱ्याची सेवा करा. जर कोणी विमानात प्रवास करत असेल तर त्याला वारंवार ती सूचना दिली जाते की पहिल्यांदा स्वतःची मदत करा आणि त्यानंतर दुसऱ्याची मदत करा. पण खऱ्या अर्थानं समाजप्रेरक आणि समाजातील व्यक्ती, समाजातील नेतृत्व हे नेहमी त्याच्या उलट काम करत असतं. तो पहिल्यांदा समाजाचा विचार करतो, समाजासाठी प्रयत्न करतो, समाजाची सहायता करतो आणि त्यानंतर स्वतःसाठी, त्यानंतर काही उरलं सुरलं तर स्वतःच पाहतो. आणि ह्या मुख्य उद्दिष्टांना आम्ही प्रेरित झालो. ह्या दोन प्रेरणा आम्ही घेऊन ही संस्था चालवण्याचा प्रयत्न करतोय. आणि आजचा तर दिवस आणखी दुधात शंका येऊन म्हणल्यासारखा आहे. दोन महत्वाच्या गोष्टी आहेत, कारण माझ्या नशिबी तर दोन पदं लावलेली आहेत. एक तर वडील म्हणून एक मुलगा मुलाचंही कर्तव्य पार पाडायचं आहे आणि एक संस्था म्हणून अध्यक्षांच्या समोर सचिवाला धावून दाखवायचं आहे की आपण कशा पद्धतीने संस्था चालवतो. या दोन्ही जबाबदाऱ्या माझ्यावरती आहेत आणि ते मला मी भाग्यशाली असं मला वाटतं की या दोन्ही जबाबदाऱ्या माझ्यावरती आहेत आणि मी ते चांगल्या पद्धतीने पार पाडण्याचा आजपर्यंत प्रयत्न करत आलो, येत्या काळातही प्रयत्न करत राहणार. अविरत प्रयत्न त्याच्यामध्ये असतील.
आणि ह्या आजच्या कार्यक्रमानिमित्त आज येथे जमलेले सर्व सहकारी आणि पंचक्रोशीतील सदस्य, आपल्या सर्वांना मला सांगायला आनंद होतोय की आजपर्यंत कुठलीही संस्था किंवा कुठलाही राज्य, कुठलाही देश, कुठलाही संस्थापक जेव्हा चालत असतो, जेव्हा वावरत असतो, जेव्हा ती गोष्ट करत असतो, तर ती भावनेच्या, इच्छाशक्तीच्या भारामध्ये काही गोष्टी होतात. आजपर्यंत त्या गोष्टी आम्ही केल्या. पण जसं भारतीय संविधानाला प्रेरित होऊन आम्ही दोन गोष्टी शिकल्या आणि त्या दोन गोष्टीची अंमलबजावणी आमच्या या संस्थेमध्ये व्हावी ह्याकरिता दोन मुख्य गोष्टी आम्ही केल्या. आमच्या कर्मचाऱ्यांना माहित असतं, म्हणजे साहेबांचा मूड चांगला असला तर म्हणजे इन्क्रीमेंट मागायला आपण जाऊ, भैयांचा मूड चांगला असला की आपण काहीतरी एखादी गोष्ट मागणी करू. मग इथं काय आला मूडचा विषय, म्हणजे इच्छाशक्तीचा विषय. जेव्हा इच्छा चांगली असते तेव्हा आपण एखादी गोष्ट मागणी करण्यासाठी जातो. आणि इच्छा जेव्हा कुठेतरी रागात आहे, कुठेतरी वेगळ्या कामात व्यस्त आहे असं म्हणलं की चांगलं कामही पुढे येत नाही आणि ते काम पुढे आणायचं म्हणलं की हिंमतही होत नाही. मग याचा अर्थ काय झाला की एखादी संस्था ही फक्त एखाद्या व्यक्तीच्या भावनेवरती चालायला नको. म्हणून ह्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक सुंदर अशी संविधान लिहून काढली आणि त्या सुंदर संविधानाचं अंमलबजावणी आपण सर्वजण करताय. आपण जर सर्वजण या समाजात वावरत असताना त्या संविधानाला समोर ठेवून आपण काम करतो. त्याच्यामुळे आज पहा, गरीबालाही तेवढीच किंमत आहे, श्रीमंतालाही नियमामध्ये वावरावं लागतं. मोठा उद्योजक असला तरी त्याला नियमामध्ये वावरावं लागतं. तो उद्योजक असला तरी त्याला एकच मताची किंमत आहे आणि तो गरीब व्यक्ती असला तरी त्याला एकच मताची किंमत आहे. म्हणजे त्यांनी सर्वांना समान न्याय दिला. आणि हे समतेचा भाव, हा समान न्याय आम्हाला आमच्या संस्थेमध्ये कसं देता येईल ही प्रेरणा आम्ही त्या संविधानात घेतली की फक्त साहेबांचा आणि माझ्याबरोबर हे संस्था आणि प्रशासन चालू नये, हे कुठेतरी नियमावलीवरती चाललं पाहिजे आणि ते नियम हे सर्वांसाठी सर्वसमावेशक असले पाहिजे. कुठला व्यक्ती, कुठला विद्यार्थी, कुठला पालक किंवा कर्मचारी किंवा आमचा जवळचा म्हणून किंवा लांबचा म्हणून ही संस्था कार्य करू नये आणि येत्या काळामध्ये ही संस्था एका संविधानानुसार एका नियमावली नियमावलीवरती चालावी यासाठी ही नियमावली आम्ही तयार केली. आणि आजच्या ह्या दिवसाचं औचित्य साधून आम्ही आपल्या सर्वांसमोर ही प्रकाशित करण्याचं आम्हाला सौभाग्य मिळालं. यासाठी मी स्वतः माझ्या सर्व सहकारी बंधूंचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. ही संहिता फक्त नियमावली नसून, मी कालच एका व्यक्तीने मला प्रश्न विचारला, म्हणजे साहेब ही नियमावली कशासाठी आवश्यक बनवताय, पण ते त्याची गरज काय? म्हणून त्याला एक उदाहरण दिलं. म्हणजे जर आपण टोल टोलवरती आपण चालतोय आणि एखादा टोल क्रॉस केला किंवा एखादा सिग्नल बाउन्स केला तर पाचशे रुपयाचा दंड आधी आकारला जायचा. पण आता आदरणीय गडकरी साहेबांनी नवीन नियम लागू केला आणि जून पासून तो नियम आलाय आणि दहा हजार रुपये दंड आकारले जातात. मग आता मला विचारायचं आहे की शासन बिलकुलच शासन येथे चालणारे व्यक्ती आपले सुरक्षित असावे, आपला नागरिक सुरक्षित असावा, हा त्याच्या मागचा मुख्य उद्देश आहे. त्याच पद्धतीने आमचा विद्यार्थी सुरक्षित असला पाहिजे, आमचे कर्मचारी सुरक्षित असले पाहिजे आणि आमच्या कर्मचाऱ्यांसोबत ही संस्था, त्याचे प्राचार्य ही त्या नियमाची अंमलबजावणी करतील याकरिता ही नियमावली आदरणीय वाढदिवसानिमित्त तुमच्या सर्वांच्या समक्ष मी प्रकाशित करणार आहोत, याचा आम्हाला आनंद वाटतोय. आणि वेळेचं भान ठेवून मी जास्त काही बोलणार नाही आणि पुढे भरपूर वक्ते वगैरे आहेत, त्यामुळे मी माझं लांबलेलं भाषण थांबवतो आणि आदरणीय माझ्या वडिलांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा तर एकच वाक्य सांगू इच्छितो की प्रेम हे फक्त एकमेकांसाठी एकमेकांसाठी कार्य करणे नसून, आपण प्रेमाची व्याख्या सगळेजण विसरत चाललोय त्या काळात. प्रेम आपण म्हणलं की तू माझ्यासाठी काय करशील, तू मी तुझ्यासाठी काय करेन, हे एवढंच नसतं. तर प्रेमाची खरी व्याख्या मला एखादा वाचनात कळाली की मी तुझ्यासाठी माझ्यामध्ये सुधारणा करेन आणि तुमच्यासाठी मी माझ्यामध्ये, माझ्या संस्थेमध्ये, माझ्या नियमावलीमध्ये, माझ्या आचरणामध्ये नक्की सुधारणा करेन आणि संस्था अजरामर टिकेल आणि चांगली उंची गाठेल यासाठी मी सदैव प्रयत्न करेन, हीच अपेक्षा मी व्यक्त करतो आणि हीच माझी शुभेच्छा असते. धन्यवाद सर. धन्यवाद.